संक्रांत जवळ आली आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी अतिशय महत्त्वाची असते. ही भाजी तयार करण्यासाठी वाण सामान आणि काही हिरव्या भाज्या लागतात. भाज्या शक्यतो ताज्या घ्यायच्या. या भाजीबरोबर खाण्यासाठी बाजरीच्या भाकरीचा मान असतो, तेही तीळ लावून. अतिशय पौष्टिक आणि शरीराला ऊर्जा मिळणारी भाजी आणि भाकरी असते. चला तर मग भाजीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी ढाळे घेतलेले आहेत, 1 वाटी ओले वाटाणे, अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे तीळ, मुठीत बसेल इतपत मेथीची भाजी, कांद्याची पात घेतली आहे, घेवड्याच्या शेंगा, उसावरच्या शेंगा, चवळीच्या शेंगा अर्धी वाटी, 1 सिमला मिरची, 2 टोमॅटो, 1 बोर घेतला आहे, 1 वांग, 1 बटाटा, 1 गाजर आणि पेरू घेतला आहे. आणि तांदळाचा मान असतो म्हणून अगदी चिमूटभर असे तांदूळ घ्यायचे. आता पेरू कट करून घ्यायचा. पेरू अतिशय थोडासा घ्यायचा भाजीमध्ये, अर्धी वाटी इतपत घ्यायचा कट करून. बघू शकता अर्धी वाटी पेरू झाला आहे. आता गाजरही असंच बारीक बारीक कट करून घ्यायचं. आता सिमला मिरची कट करून घ्यायची. इथे मी काशी बोर घेतला आहे, तुम्ही साधं गावरान बोरही घेऊ शकता. आता कांद्याची पात कट करण्या अगोदरच धुवून घ्यायची. मेथीची भाजीही कट करण्या अगोदरच धुवून घ्यायची. आता इथे मी बटाट्याची वरची साल काढून घेतली आहे आणि मगच बटाटा कट करून घ्यायचं. आणि बटाटा कट केल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकायचं, जेणेकरून काळा पडणार नाही. आणि वांगही कट केल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकायचं. सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. आता चला तर मग भाजीला सुरुवात करूया. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी 2 चमचे तीळ घेतले आहेत, थोडेसे तीळ ठेवले आहेत नंतर भाजीवरून टाकायला. तीळ चांगले भाजून घ्यायचे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागते. तुम्ही डायरेक्ट तेलातही तीळ टाकले तरी चालतात. आणि हरभरेही भाजून घ्यायचे. हरभरे आणि तिळाचं वाटण करायचं आणि ते भाजीत घालायचं, म्हणजे खूप छान टेस्ट भाजीला येते. इथे मी 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकलं आहे. मोहरी जिरे घालायचे 1-1 चमचा. लसूण आणि अद्रकची पेस्ट घातली आहे. सुरुवातीला इथे घेवड्याच्या, उसावरच्या आणि चवळीच्या शेंगा टाकायच्या. 2 मिनिटांसाठी तेलामध्ये फ्राय करायच्या. त्यानंतर कांद्याची पात आणि मेथीची भाजी कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करायची. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. यामध्ये आता गाजर, पेरू सिमला मिरची अशा सगळ्या भाज्या घालायच्या. शेंगदाणे, वाटाणे आणि बटाटा, वांगं असं घालायचं. सगळ्या भाज्या 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता सगळे ड्राय मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालून मसाले चांगले वास सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता वरतून एक टोमॅटो घालायचा, जेणेकरून भाजीची अंबूस अशी टेस्ट येते. आणि चिमूटभर असे तांदूळ घालायचे. तांदळाचा भाजीमध्ये मान असतो म्हणून ते घालायचेच. आता इथे एक सिक्रेट वाटण घालायचं. ही एक टीप आहे. हरभरा आणि तिळाचं वाटण आहे. यामुळे टेस्टही खूप छान लागते आणि भाजीही मिळून येते. 1.5 ग्लास पाणी घालायचं, तेही गरम करून, आणि 5 मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवायची. 5 मिनिटांनंतर एकदा चेक करायची, शिजली नसेल तर आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवायची. बघू शकता भाजी तयार झाली आहे. सुगंधही खूप छान येत आहे. कोथिंबीरीने गार्निश करायची आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करायची. अगदी छान अशी भाजी तयार झाली आहे. आता आपण भाकरीची तयारी करून घेऊया. भाकरीसाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. पिठामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा तीळ घालून थंड पाण्यानेच पीठ मळून घ्यायचं. ना उकड काढायची आवश्यकता ना गरम पाण्याची आवश्यकता. थंड पाण्यातच पीठ मळलं तरी भाकरी अगदी मऊसूत अशी होते. पीठ चाळून घ्यायचं मळल्यानंतर आणि अशी थापून घ्यायची. तवाही गरम झाला आहे. आता तव्यावर टाकायची आणि असं वरून पाणी लावायचं आणि वरतूनही थोडंसं अर्धा चमचा तीळ पसरवून घ्यायचं, परतून घ्यायची. बघू शकता छान अशी फुललेली भाकरी तयार झाली आहे. भाजी आणि भाकरी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you.